होत नाहीये, फेरीवाले बसत नाहीयेत. ईस्टपेक्षा वेस्ट चांगलं आहे.
प्रशासनाचं काय काय
प्रशासनाचं खूप आता चांगली सोय केली आहे पब्लिकची. बस फेरीवाल्यांना काही त्रास म्हणजे फेरीवाल्यांकडून आम्हाला पब्लिकलाही त्रास होत नाही आहे. पूर्वेकडे भरपूर गर्दी असते, वेस्टला एवढी गर्दी नसते. आणि हा
प्रशासनाचं कशा शब्दात कौतुक कराल तुम्ही? प्रशासन कारवाई करतंय, बघताय ते.
छान छान वाटतं, म्हणजे अगदी जागा खालचं फेरीवाले अगदी आतमध्ये आहेत, रस्ता मोकळा आहे, जायला यायला पब्लिकला त्रास नाही आहे. बस, बाकी काही नाही.
आणि जे कोणी कामगार येतात आमचे ते प्रत्येक रोजचं त्यांचं रोटेशन असतो, रोज त्यांना ड्युट्या लावलेल्या आहेत प्रत्येकाला. त्या ब्रिजवर दोन, खाली दोन, असे प्रत्येक दोन्ही ब्रिजवर आम्ही ड्युट्या लावलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही तिथे कोणालाही फेरीवाला आला त्याला बसू देत नाही आणि ते आम्ही सातत्य ठेवलेलं आहे. चुकून कोणी जरी आला तरी त्याला तिथं आम्ही त्याचा माल जमा करतो, त्यामुळे कोणी इथं येण्याची हिंमत करत नाही. त्यामुळे मीटरच्या पुढे त्यांचं फेरीवाल्यांचं पुनर्वसन केले. कोणी गाले घेतलेत, कोणी शॉप घेतलेत, काही काही दीडशे अडीचशे मीटर पुढे आम्ही त्यांना पुढे हे केले, त्यांना व्यवस्थित जागा देऊन तात्पुरतं त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. आम्ही हा महापौरांकडून वगैरे मिळालेले आहे. तसे उपायुक्त आमच्या मीटिंग असतात, उपायुक्त साहेब मीटिंग वगैरे घेतात. ते सहसा डोंबिवली पश्चिमेबाबत विचारत नाहीत, कारण का त्या नेहमी फेऱ्या मारतात. ते इथं त्यांचे पाणी दौरा असतो, त्याच्यामध्ये त्यांनी फेरीवाले कधी अडलत नाही, त्यामुळे मला प्रश्न जास्त विचारत नाहीत ते, आणि ते खुश असतात आमच्या कामगिरीवर. डोंबिवली फेरीवालेच बसत नाही, त्याच्यामुळे जागायचा प्रश्नच नाही.
पूर्वेकडे त्यांना नियोजन करायला सांगाल.
आणि प्रत्येकाने साहेब प्लॅनिंग करतात, पण प्लॅनिंग करायला पाहिजे. प्लॅनिंग केलं तर होऊ शकतो, केलं तर होऊ शकतो, पण काही काय अडचणी पण असतील त्यांना प्रत्यक्षात. मी त्या बाजूला काम करत नाही, त्याच्यामुळे मला मी सांगू शकत नाही त्यांना काय अडचणी आहेत काय ते प्रशासनाला, आयुक्त साहेबांना त्यांनी सांगाव्या, पोलीस बंदोबस्त घ्यावा आणि ते फेरीवाला मुक्त स्टेशन परिसर करायला पाहिजे, असं माझं मत तरी. मला इथं बंदोबस्त पण नाही तरी आम्ही सातत्य ठेवलेलं आहे. नियोजन तसे मागे दिवाळीच्या वेळेला एस सी पी साहेब आलेले त्यांचे वाहतूक शाखेचे, त्यांनी नियोजन केलेलं आहे, पण सातत्य नाही राहिलं. त्यांनी ते पुरवायला पाहिजे होते, कारण रिक्षा इथं बऱ्याच अंधाधुंद लागलेल्या असतात दोन्ही बाजूने. वाहने कोणी कुठे लावतो. आता बोर्ड लावायचं काम चालू आहे वाहतूक शाखेचं, पण ते तसं सक्सेस झालं पाहिजे, त्यांनी करायला पाहिजे. सक्सेस वाहनांचे जर व्यवस्थित लाईन लागली किंवा कुठेही पार्किंग नाही केली तर रोड सर्व मोकळे होतील, लोकांना जायला जायला चांगले रस्ते मिळतील, त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. तर.